प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स. इडलीचे पीठ फुगले नसेल तर इनो टाकून नेहमीप्रमाणे इडली बनवा, मस्तच फुगतात आणि मऊ लुसलुशीतसुद्धा होतात. झटपट तुपाची लोणी किंवा बटर बनवण्यासाठी तुपात बर्फ घाला आणि सलग 2 ते 3 मिनिटे फेटत राहा. घरच्या घरी लगेच लोणी तयार होते. लहान मुले पालक खात नसतील तर नेहमीच्या खिचडी भातामध्ये थोडी पालक चिरून घाला आणि वरून साजूक तूपसुद्धा घाला. भात स्वादिष्ट तर बनतोच, पण मुलेसुद्धा आवडीने खातात. चपाती मऊ लुसलुशीत बनण्यासाठी कणिक जास्त घट्ट मळू नये. ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास 2 ते 3 दिवस चांगल्या राहतात. कुकरच्या शिट्टीसोबत डाळ बाहेर येऊ नये म्हणून कुकरमध्ये डाळ लावताना डाळीमध्ये एक रिकामी वाटी ठेवावी, त्यामुळे डाळ बाहेर येणार नाही. उन्हामुळे त्वचेवर टॅनिंग होते तर ते घालवण्यासाठी तांदळाचे पीठ, ॲलोवेरा जेल, टूथपेस्ट आणि लिंबाचा रस मिक्स करून लावा आणि काही वेळाने पाण्याने स्वच्छ धुवावा. असे आठवड्यातून 2 ते 3 वेळा केल्यास टॅनिंग निघून जाते. डोसे कुरकुरीत होण्यासाठी बॅटरमध्ये थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्यामुळे डोसे अगदी कुरकुरीत बनतात. अंड्याची भुर्जी मोकळी बनवण्यासाठी भुर्जी बनवून झाल्यानंतर त्यावर थोडेसे पाणी शिंपडा. पिठले बनवण्यासाठी लसूण मिरची कापून घालण्यापेक्षा वाटून घाला, त्यामुळे पिठले मस्त तिखट आणि चवदार बनते. रताळे पाण्यात उकडून खाण्यापेक्षा तव्यावर ठेवून त्यावर झाकण घालून मस्त वाफवून घ्यावेत. वाफेवर शिजवलेली रताळे चव अप्रतिम लागतात. पनीरची भाजी टेस्टी बनवण्यासाठी पनीर आधी बटरमध्ये परतून मग ग्रेव्हीमध्ये घाला. मटारच्या भाजीमध्ये मटार हिरवेगार राहण्यासाठी पाण्यात साखर घालून त्या पाण्यात मटार 5 मिनिटे उकळून घ्या आणि त्यानंतर भाजी बनवा. मटारचा रंग हिरवागार राहतो. अंडी उकडताना पाण्यात मीठ घालावे, त्यामुळे अंडी फुटत नाहीत. लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून लोणचे पूर्णपणे तेलातच बुडवून ठेवा आणि लोणचे घेताना नेहमी कोरडा चमचा वापरावा. आठवड्यातून एकदा दात घासायचे ब्रश गरम पाण्यात मीठ घालून थोडा वेळ ठेवावेत आणि नंतर साफ करून दात घासावेत. ऑइली चेहरा असेल तर दिवसातून 3 किंवा 4 वेळा धुण्यास हरकत नाही, पण कोरडा चेहरा असेल तर जास्त वेळा धुवू नये. फक्त तूर डाळीचे वरण खाल्ल्याने पित्त होत असेल तर तूर डाळ आणि मूग डाळ एकत्र करून वरण बनवावे. हाताची नखे वाढवण्यासाठी नखांवर लिंबू चोळा किंवा पाण्यात लिंबू रस टाकून त्यात हात ठेवा, नखे लवकर वाढतात. तिळाचे तेल केसांना लावल्याने केस गळत नाहीत आणि केसांची वाढ देखील होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.